ठिकाणी या मोहोळ शहराला एक रक्तरंजित इतिहास आहे दोन हजार पाच साली या ज्या ठिकाणी आज सभा याच ठिकाणावरून पंडित देशमुखांना गाडी धरून उचलून नेलं होतं भाई हे पंडित विसाव्या वर्षी असताना त्या बाळाराजे पाटलाने पंडित देशमुखचा मर्डर केला ते इंजुरी केलेले छप्पन वार पंडित देशमुखवर केले जी बाहेर काढली गेली पाणी पाणी मागत असताना राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री त्याचबरोबर राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथबाई शिंदे आपल्या मोळचे राज आमदार राजभाऊ खरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चंद्रराजे चौरे या शहरामध्ये अनेक वर्षापासून शहराच्या विकासाकरता प्रचंड तळमळ दाखवणारे प्रथम नगराध्यक्ष रमेश वारसकर व्यासपीठावर उपस्थित असलेले पिप्टोपा देशमुख आणि गुलामगिरीची अनगरकरांच्या गुलामगिरीची साखळी तोडून त्यांना आशिया खंडातील सगळ्यात वेगवान माफी मागायला भाग पाडणाऱ्या रणरागिनी उज्ज्वलात देते त्याचबरोबर आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सिद्धी वस्त्रे भाई या ठिकाणी या मोहळ शहराला एक रक्तरंजित इतिहास आहे दोन हजार पाच साली त्या मोहोळ तालुक्याचा बाहुबली म्हणून ज्याचा आता सगळ्या मीडियामध्ये उल्लेख केला जातोय त्यानंतरच्या राजन पाटलाच्या विरोधामध्ये आवाज उठवला म्हणून दोन हजार पाच साली या ज्या ठिकाणी आज सभा याच ठिकाणावरून पंडित देशमुखांना गाडीत घालून उचलून नेलं होतं भाई हे पंडित देशमुख शिवसैनिक होते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख होते त्या पंडित देशमुखांनी विरोधात आवाज उठवला म्हणून त्या राजन पाटलाच्या मुलाने विसाव्या वर्षी असताना त्या राजे पाटलांनी पंडित देशमुखचा मर्डर केला त्या मर्डर करणाऱ्या पंडित देशमुख वर केले जी बाहेर काढली गेली याच्या पलीकडे जाऊन विकृतपणाचा कळस म्हणजे या आलगडच्या त्या युवा नेत्याने पंडित देशमुखच्या पाणी पाणी मागत असताना साहेब तुमचा शिवसैनिक मरताना पाणी मागत असताना इथल्या बहात्तर शिवसैनिकाच्या झोनावर अनगरकरांना इथं पाय ठेऊ दिला नव्हता परंतु दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी शिवसेना म्हणून गेले शिवसेनेचे शिवसे ने नेते यांनी बरोबर संघान बांधलं आणि आज त्यांच्याबरोबर संधान बांधून भगत करून त्यांना मदत कर कोटी दिले या मोहन मध्ये आज जे काही विकासाची कामं चाललेली आहेत त्या ठेकेदाराकडनं आज देखील माझे आमदार जे आहेत तो टक्केवारी वसूल करतो त्यामुळे ते काम बोगस व्हायला लागलेले आहेत माझी विनंती आहे साहेब नगर विकास मंत्री म्हणून जी काही कामं चाललेली आहेत याच्या गुणवत्ते बाबतीत कुठली तडजोड नको म्हणून आपण याची इन्क्वायरी लावली पाहिजे आज आम्ही सगळेजण एकत्रितरित्या या ठिकाणी सांभाळतोय मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे अनेक जणांना राष्ट्रवादीचा या ठिकाणी घड्याळाचा उमेदवार का उभा केला नाही घड्याळवाले पंधरा दिवस झालं बाकामरामध्ये गेलेले आहेत हे मोहोळ शहरामध्ये शिवसेने सुरक्षा घेऊन जायची परिस्थिती निर्माण झाली जर या अंग हे पाहून घेता येईल परंतु या शहराचा विकास हा पुढचा टप्पा आहे लक्षात घ्या अडीच वर्ष यांच्या हातामध्ये सत्ता दिली गेली अडीच वर्ष फक्त अडीच वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष आनगरकरांच्या विचाराचा ज्यावेळेला बसला त्याच्यानंतर अडीच शहरामध्ये बर्डोल पाडला झाला का नाही बर्डोर उद्या जर यांच्या हातामध्ये सत्ता दिली पुन्हा दर वर्षाला सहा महिन्याला बर्डर पाडल्याशिवाय राहणार नाही शिंदेसाहेब तीन जिल्ह्या पार करा म्हणून पोलिसांचा रिपोर्ट आहे रद्द केली आणि त्या दोघांना या ठिकाणी उमेदवारी दिली म्हणजे अजून मर्डर करायला मोकळे झाले पाहिजेत अजून दादागिरी करायला मोकळे झाले पाहिजे ही गुंडागर्दी आणि दहशत जी आहे ही संपवण्याच्या करता आणि पंडित देशमुखांनी धनुष्य बाण घेऊन पंडित देशमुख यांनी या गोवन शहराच्या करता आणि तालुक्याच्या करता जीव दिला त्या पंडित देशमुखला श्रद्धांजली वाहण्याकरता धनुष्यबळाचा नगराध्यक्ष आपला झाला पाहिजे आणि वीसच्या वीस नगर